Hingoli जिल्ह्यातील अनेक मराठा समाज मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी गेले असता त्यातील सेनगाव तालुक्यातील वलाना येथील नागरिकांचा समावेश असल्यानं वलाना इथं मुंबईला गेलेल्या नागरिकांचा ढोल ताशाच्या गजरामध्ये भव्य मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला.
यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात Hingoli जिल्ह्यातून अनेक मराठा बांधवांचा समावेश होता. वलाना येथील सरपंच डॉक्टर देवानंद शंकर गोरे यांच्यासह ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी मुंबई या ठिकाणी गेलेल्या सर्व मराठा योद्ध्यांचा भव्य सत्कार करून गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.